आपलं मन जे आहे त्याच्यावर जर चांगले संस्कार झाले तर ते देव होतं आणि कुसंस्कार झाले तर ते दैत्य होतं. म्हणून संस्कार चांगले होणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. पण संस्कार म्हटल्यानंतर आज संस्कार जे दिले जातात ते जीवनविद्येला मान्य नाही. जीवनविद्येच्या दृष्टीने संस्कार हे व्यापक असले पाहिजे. आज जे संस्कार दिले जातात ते अत्यंत संकुचित स्वरूपाचे असतात आणि पुष्कळ वेळेला ते सांगणाऱ्यालाही कळत नाही आणि ऐकणाऱ्यांनाही कळत नाही, अशा प्रकारचे असतात. आणि म्हणून हे जे संस्कार ज्याला आपण म्हणतो ते संस्कारच आपल्या जीवनामध्ये सर्व काही करत असतं. आणि हे संस्कार किती महत्त्वाचे आहेत की आपल्या ठिकाणी जे सगळे विचार निर्माण होतात ते त्या संस्कारातून येतात. आणि म्हणून परिस्थिती, त्यानंतर संगती, त्यानंतर वासना, त्यानंतर विचार, त्यानंतर सवयी, त्यानंतर स्वभाव, स्वभाव झाल्यानंतर नियती, अशा तऱ्हेचं म्हणजे नशीब, अशा तऱ्हेचा एकंदर तो एक चार्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये विचार ज्याला आपण म्हणतो हे केंद्रस्थानी आहे की विचार आपल्या ठिकाणी जे निर्माण होतात ते विचार प्रामुख्याने संस्कारातून येतात आणि संस्कार संगतीतून येतात, संगती परिस्थितीतून येते. म्हणून तुम्ही ज्या परिस्थितीत जन्माला येता त्या परिस्थितीमध्ये तुमच्यावर कळत न कळत तुम्हाला पहिली संगती मिळते. कालच मी सांगितलं, आईची संगती ही पहिली मिळते आणि आई कशी चांगली किंवा वाईट याच्यावर त्या मुलाचं पुढलं भवितव्य बहुतांशी अवलंबून असतं. सर्वस्वी नाही पण बहुतांशी असतं. म्हणजे संगती किती महत्त्वाची आहे. मग पुढे आई, वडील, भाऊ, बहीण, आपले मित्र, शाळेतले शिक्षक, आणखी बाकीचा सर्व एखादा एन्व्हायरमेंट ज्याला आपण म्हणतो, ह्याच्यातून आपल्यावर वेगवेगळे संस्कार होत असतात, कळत किंवा नकळत. आणि ह्या संस्कारातून आपल्याला आपल्या ठिकाणी मुख्य म्हणजे विचार निर्माण होतात. हे जे विचार आपल्या ठिकाणी निर्माण होतात ते निर्णायक असतात. ते इतके निर्णायक असतात की तुम्ही ज्या प्रकाराल त्या प्रकारचं जीवन तुम्हाला प्राप्त होईल.
तुम्ही ज्या प्रकारचं विचार कराल त्या प्रकारचं जीवन तुम्हाला प्राप्त होईल. एका शब्दात जीवन म्हणजे काय जर सांगायचं झालं तर मी असं म्हणेन, विचार. Your thought is your life. एका वाक्यात your thought is your life. विचार म्हणजेच तुमचं जीवन. आणि हे विचार जे आहेत हे विचारावर आपली कधी नजर नसते, आपण कधी लक्ष ठेवत नाही, आपल्याला त्याचं कसलंच अवधान नसतं. आणि त्याचा परिणाम असा होतो की विचार वाटेल तसे आपल्या अंतःकरणात येतात, जातात, राहतात, उरतात, पण त्याचा आपल्याला अजिबात पत्ता नसतो. पण तुम्हाला जरी त्याचा पत्ता लागला नाही किंवा तुम्ही त्याचं जरी लक्ष दिलं नाही तरीसुद्धा ते विचार तुमच्या जीवनावर काम करण्याचं काम करीतच असतात. तुम्ही असं म्हणू शकत नाही की बाबा हे विचार माझ्या ठिकाणी कधी आले मला माहिती नाही म्हणू शकत नाही. एखादं मूल असतं लहान, झोपलेलं असतं, त्याला आई उठवते आणि त्याच्या तोंडाला दूध लावते, ते दूध पितं आणि पुन्हा झोपतं. त्या मुलाला माहितीच नाही आपल्याला दूध आईने पाजलेलं आहे किंवा आपण दूध पिलेलं आहे, त्या मुलाला माहितीच नाही. पण जरी दूध पिलेलं माहीत नसलं तरी त्या दुधाचे परिणाम जे व्हायचे ते होतातच त्या मुलावर. त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपण विचार जे करतो, कळत किंवा नकळत, चांगले किंवा वाईट, इष्ट किंवा अनिष्ट, घातक किंवा साधक, अशा प्रकारचे विचार आपण जेव्हा करतो तेव्हा त्याचे परिणाम आपल्या जीवनावर होतात. ही गोष्ट तुमच्या ध्यानामध्ये जर आली तर जीवनाची गुरुकिल्लीच तुम्हाला सापडली असं म्हणता येईल. आता हे जे विचार आहेत ते चांगले आणि वाईट असतात आणि हे चांगले आणि वाईट विचार हे बहिर्मनामध्ये घोळत असतात, बहिर्मनामध्ये येतात आणि मग हळूहळू ते अंतर्मनामध्ये झिरपतात. आणि हे विचार मगाशी म्हटल्याप्रमाणे संस्कारातून येतात. पण संस्कारातून विचार जरी आले तरी शेवटी माणसाला एक स्वातंत्र्य मिळालेलं आहे की मी विचार कुठला धरू. संस्कार माझ्या कुठले काही झालेले जरी असले ते शेवटी मला विचार स्वातंत्र्य आहे की मी विचार कुठला करू, हा करू का तो करू. हे जर विचार स्वातंत्र्य तुम्ही जर अनुभवलं, स्वीकारलं आणि त्याप्रमाणे विचारांना तुम्ही जर तुम्हाला पाहिजे तशी गती देण्याचा जर प्रयत्न केला तर तुमच्या जीवनामध्ये प्रगती होण्याची पूर्ण शक्यता आहे.
परंतु या विचारांना जर तुम्ही गतीच दिली नाही किंवा त्या विचारांना वाटेल तसं तुम्ही मोकाट सोडून दिलं तर ते विचार तुमच्या अधोगतीला कारणीभूत ठरू शकतात. आणि म्हणून जीवनविद्येने हे सांगितलं की कॉन्शियस mind आणि सबकॉन्शियस mind हे दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं जर काय असेल तर ते कॉन्शियस mind. कारण का तर सबकॉन्शियस mind ला हाताळणं, त्याचा पॅटर्न जो आहे तो बदलणं, त्या सबकॉन्शियस mind ला पाहिजे तसं वळवणं, या गोष्टी बहिर्मनाला करता येतं जर बहिर्मनाने मनात आणलं तर. आणि म्हणून बहिर्मन जरी अल्प असलं आणि अंतर्मन जरी महान असलं तरी अंतर्मनाला घडविणं किंवा बिघडविणं हे दोन्ही गोष्टी बहिर्मन करू शकतं. आपल्याला माहिती आहे, हत्ती ज्याला आपण म्हणतो त्याची शक्ती प्रचंड आहे. याच्या उलट माणसाची शक्ती अत्यंत अल्प आहे हत्तीच्या मानाने. पण तरीसुद्धा माणूस हा हत्तीला खेळवतो, नाचवतो, पाहिजे तसं वागवतो. कारण का, जरी माणूस लहान असला आणि हत्ती मोठा असला तरी हत्तीला नाचवण्याचं सामर्थ्य माणसामध्ये आहे. तसं हे जे बहिर्मन जे आहे ते बहिर्मन जरी अल्प असलं आणि अंतर्मन जरी प्रचंड असलं तरी बहिर्मनामध्ये अंतर्मनाला घडविणं किंवा बिघडविणं हे सामर्थ्य बहिर्मनामध्ये आहे. म्हणून मी नेहमी सांगतो की जसं म्हणतात, take care of the pence and pounds will take care of themselves, त्याप्रमाणे take care of the conscious mind and the subconscious mind will take care of itself असं मी म्हणतो. आणि म्हणून आपल्या मनामध्ये जे विचार येतात ते इतके महत्त्वाचे आहेत की त्या विचारावर तुम्हाला लक्ष ठेवता आलं पाहिजे, त्या त्या विचारांना तुम्हाला धरता आलं पाहिजे, त्या विचारांना तुम्हाला वाकवता आलं पाहिजे आणि त्या विचारांना तुम्हाला पाहिजे तसं वळवता आलं पाहिजे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.